नाही नाही, समाज फेमस काय नाही, त्यांनी आणखीन तरी गैरसमजात राहू नये. समाज फेमस करून दिलेला नाही, जे खरं आहे ते आहे, जे खरं आहे ते आहे. तुम्ही आरक्षण दिलं, ते आरक्षण दिलं त्यावेळेस तुमचा उपकार फेडायला एकशे सहा आमदार मराठ्यांनी तुम्हाला निवडून दिले, पण पुढं चालून ते आरक्षण गेलं आणि लाखो पोरं आत्ताही परेशान आहेत ते दोन हजार चौदाचे आणि दोन हजार एकोणीसचे. आत्ता पण समाज कोणी निर्माण करत नाही, करण्याचा काही प्रश्नच येत नाही त्याच्यात. त्याच्यानंतर तुम्ही आत्ता दिलं, हे जे दहा टक्के दिलं आत्ताच, आता दुसरंही बोलतो, दहा टक्के दिलं त्याची तीच फजिती चालू आहे आमच्या पोरांची आत्ताही. कोणाला नोकरीमध्ये जाता येते तर कोणाला फॉर्म भरता येत नाही, तर कोणाचं नीटच सुरू नाही, तर कोणाचं तुमची वेबसाईट सुरू नाही, तर कुठं शासनाचंच काहीतरी काड्या घातलेल्या आहेत, कुंकड ते झालेले, तुम्ही त्या पिना खुशी खुशी ठेवलेल्या आहेत. ते दहा टक्क्याचं तेच प्रोग्राम आहे. तुम्ही महामंडळाचा विषय काढला, त्या महामंडळात जर चांगलं बघितलं तर गोरगरिबांपर्यंत ते महामंडळ कामालाच येत नाही. इतक्या अटी शर्ती घालून ठेवल्या तुम्ही त्याच्यात मरणाच्या. पुढं तुपल्या खात्यावर पैसेच आहेत का ते स्टेटमेंटच दाखवा मग तुम्हाला देऊ. त्याच्या खात्यावर पैसे येतात, तुमचं कर्ज घ्यायची काय गरज आहे आम्हाला? नवीन उद्योजक पोरं बनवायला तुम्ही निघालात गोरगरीब मराठ्यांची, तर त्याला अटी शर्ती कमी करून धडक दिलं पाहिजे कर्ज, बँकेला टार्गेट दिलं पाहिजे. आता बँकेमध्ये चक्रा घालून घालून पोरांनी फायली फेकून दिल्या त्या महामंडळाच्या, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचे. तुम्हाला किती पोरं दाखवू मी? सोयीनुसार वसुल्यानुसार तुमच्या तुमच्या होत असत्या, पण जे खरे नव उद्योजक पोरं व्हायला पाहिजेत, व्यवसाय व्हायला, त्यांना कुठं काय त्याचा लाभ मिळाला? पोरं कदरून कदरून कर्ज बाजारी झाले तुला कित्येक बी दाखवीन मी तुम्हाला. काय दिलं? समाज घातलेला नाही. याचा अर्थ असा नाही की मी त्यांना विरोध करतोय फडणवीस साहेबाच्या शब्दाला, याचा अर्थ असा नाही. पण जे खरं आहे ते आहे. समाज एवढा येडा नाही, बळच येड समाजाला बनविलं तर नाही. आता उघडे आता की तुम्ही सगळ्या सोयरीची अधिसूचना काढली, तिला पाच महिने उलटून गेले. दुसरं केसेस आम्हीच मार खाल्ला, आमच्याच पोरावर केसेस झाल्या आंतरवालीतल्या. महाराष्ट्रातल्या पोराने शांततेत रास्ता रोको केले, तुम्ही लाखात गुन्हे दाखल केले. कसा समाज मानता तुम्ही? समाज कसा म्हणू शकता फडणवीस साहेब तुम्ही? जे सत्य आहे ते समाजानं बघितलं, समाजाने ते मान्य केलं. समाज असा मोघम कोणालाही नाही करत. आणि आजच नाही बोलत मी, हे पहिल्यापासून बोलतो. महायुतीने आमचे हाल केलेत हे, आणि महाविकास आघाडी काय तुपाचे डबे नाही दिलेले आम्हाला, हे आज नाही बोलत आम्ही, पहिल्यापासून बोलतोय. त्यांनी मरणात वाटोळं केलेलं आमचं आम्हाला माहिती आहे ना, पण तुम्ही ताजं केलंय, तुम्ही आत्ता मुस्काळ फोड आहे आमचं, त्याने जरा जुनं फोड होत.
पण तुम्ही हे सांगताय, पण त्यांचा दावा असा आहे की जे नॅरेटिव्ह तयार केलं विरोधकांनी,
काय तयार केलं?
नॅरेटिव्ह म्हणजे समज, विचार समाजामध्ये गैरसमज काय जे.
तयार नाही केला बाबा, गैरसमज नाही केला. मी म्हणतो आणखी ना फडणवीस साहेब तुम्ही भ्रमात भ्रमात नका राहू. मी एक साधं पोरग आहे, मी कोणत्या पक्षाचा नाही, मी भाजप नाही, राष्ट्रवादी नाही, काँग्रेस नाही, राष्ट्रवादी नाही, काहीच नाही. तुम्ही आणखीन तरी गैरसमज काढा तुमचा. तुम्ही असंच भ्रमात राहता, पुन्हा पुढचं टंबळ वाजून घेता.
मला हे सरळ बोलायचं समज तुम्हाला नाही पटत ते बोललेलं, गैरसमज केलेलं नाही, जे घडलेलं आहे ते तुम्हीच मान्य करा की ह्या ह्या गोष्टी झाल्या. का दहा टक्के दिलं पण ते कोर्टात आणखी त्या पोराच्या हालेत. याच्याबरोबर ज्या पोरांनी ईसीबीसी मधून फॉर्म भरले, ज्या पोरांनी ईडब्ल्यू एस मधून फॉर्म भरले, त्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र निघालेत म्हणजे ओबीसी आरक्षणाचे, त्या पोरांना इकडे येण्याचा रस्ता मोकळा करून द्या. ही नाराजी दूर होईल समाजाच्या पोरांची. महामंडळाच्या अटी शर्ती कमी करा, ती होईल. तुम्ही केसेस मागे घ्या, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा. मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करण्यासाठी तुम्हाला आधार पाहिजे होता, सत्तावन्न लाख म्हणून तुमच्याकडे मिळाला. कशाला मराठा अंगावर घेता उगाच? मी रोज सांगतोय दहा महिन्यापासून, आज नाही फडणवीस साहेब पर्सनल तुम्हाला सांगतोय मी की मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही, माझ्या समाजाचा राजकारण मार्ग नाहीये, माझा पण नाहीये.
हम्म. हम्म.
आम्हाला आरक्षण पाहिजे, तुम्ही द्या. हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचते सरकारला, ते बार बार सांगतोय.
हम्म.
माझ्या जागेवर जर दुसरा असतं ना तर आता एवढा फटका बसला मला ना, ते हवात उडाला असता असा, आणि ते म्हणलं असतं उपोषण नाही करायचं, पिपोषण नाही करायचं, लागा विधानसभेच्या तयारीला आपले लोक आमदार मंत्री करू. मला माझ्या समाजाला त्याच्यात नाही जायचं. ते सरकारमधल्या आमदाराचे डोके जरा टाळ्यावर आणा, आमदार बी कुंकड भरडते ती मीडियात.
हम्म. हम्म.
मला जायचं नाही म्हणूनच ते म्हणतोय, पण तुम्ही नाही दिलं ना तुम्हाला एकाला येऊन देणार नाही. तुम्ही गैरसमज फैरसमज म्हणता ना, टक्केवारी ते गणित मोड सुरू झालं तुमचं. गणित मोड फणित मोड काय चालत नसते जनते पुढं. या जर खपा खप खपा खप शिक्के आणू लागले ना, रपा रप पाडणार आहे तुम्ही.
मग तुमचं म्हणणं असं आहे का हा नरेटिव्ह नव्हता तरी वस्तुस्थिती आहे या सगळ्या मांडणीतून असं?
तेच म्हणतोय त्यांना, तुम्ही लय हुशार आहेत, तुम्ही गैरसमज काढून टाका, गैरसमाजाच्या बाहेर जा. ते प्रवक्ते बावचाळे कुंकड बोलते तुमचे, थोडे त्यांना आकडा येसन टोचा, त्यांना नाकात येसन घाला त्यांच्या, कासरा जरा निवार बांधा त्यांना. बावचाळे बोलू नका म्हणा, त्याचे फळ फडणवीस साहेबाला भोगावं लागते.
मराठा समाजाचा आपल्याला फटका पडला असं सांगितलं जातं, म्हणजे भाजपला फटका पडला असं सांगितलं जातंय, पण एकोणीसशे ऐंशी पासून ज्यांनी मराठा समाजाला विरोध केला त्यांना मात्र मतं गेली या लोकसभेमध्ये, असं त्यांचा दावा आहे. तसं
म्हणतोयच ना, मग मी काय म्हणतोय ते समजूनच घ्या ना. यांनी महाविकास आघाडीवर आत्ता थोबाड फोड आहे आमचं, ते जुनं फोडायले, पण यांनी जरा ताजं फोड आहे, आत्ता कांसल फोड आहे आमचं. आम्ही म्हणतोच का तुम्हाला महायुती चांगली आहे, महाविकास आघाडी चांगली आहे? आम्ही सांगतानाच सांगतोय, आजच नाही तुम्ही मागच्या बाईट काढा. त्यांनी इतकं वाटलं केलेलं आहे आमचं लई, पण तुम्ही ताजं केलं. आम्ही का त्यांना चांगलं म्हणलो? आम्ही म्हणतोच ना महायुती वाईट आहे आणि महाविकास आघाडी की तुपाचे डबे आणून दिले काय आम्हाला. पण वस्तुस्थिती होती ती, गैरसमज नव्हता. तुम्ही सरळ सरळ अन्याय केला आत्ता आत्ताच्या पिढीतला. ते काय लई शहाणे नाहीत, त्यांच्याकडे बघू आम्ही, त्याची काय अडचण नाही. पण तुम्हाला सांगितलेलंच कळा ना आम्ही काय म्हणतोय की आमचं आरक्षण आम्हाला द्या, आम्हाला राजकारणात नाही जायचं, नाही तर तुमचं एकाच येऊन देणार नाहीत आम्ही. तुम्ही जर या उपोषणाच्या आत ही जर प्रश्न मार्गी नाही काढला, आम्ही सगळ्या जाती धर्माचे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देणार आहेत. ना विलाज आमचा गोरगरिबाला देणार बनवणार, कोणाचाच येऊन देत नाहीत आम्ही. तुम्ही काळजीच करू नका. तुम्हाला तर वाटत असेल आम्ही टक्केवारी वाढू, गैरसमज दूर करू, वातावरण निर्मिती करू. किती वातावरण निर्मिती करा, तुमची दीडशे किलोमीटर जरी रॅली झाली तरी रपारप पाडणार तुम्हाला कोणाची बी.
फडणवीस म्हणताय महायुतीचा झेंडा फडकवल्याशिवाय आता आम्ही थांबणार नाही. मी थांबणार.
आमचं आरक्षण आधी द्या, झेंडे फडका नाही तर चिरगुटा फडका. हा, आमचं जर नाही दिलं तर गैरसमाजातून बाहेर निघा.
हे असंही म्हणाले की हा नॅरेटिव्ह फार काळ टिकणार नाही.
टिकणार आहे, अरे टिकणार आहे, मराठी येडे नाहीत. तुम्ही दोघांनी कार्यक्रम लावलेला आहे आमचा, आम्हाला चांगलं माहिती आहे आमचं आरक्षण कोणी कोणी घातलं, आताच आलेलं कोण घालायला लागलं, आमच्यावर केसेस कोण करायला लागलं, आमच्या आई बहिणीचे डोके कोण फोडायला लागलं, हे आम्हाला चांगलं कळतं. आणि आमच्या गोरगरिबाचे मतं घेतल्यावर कोण बदलतं याच्यावर आमचं बारीक देणे. गोरगरिबाचे मतं घेतल्यावर एकदा वेळ निघून गेल्यावर कोण कोण काय बोलतं मीडियात, पेपरला काय छापून येतं याच्यावर बी देणे आमचं. तुम्हाला बी उमेदवार नंतर उभा करायची ध्यानात राहू द्या म्हणा, ते बी विसरू नको, बाजूला बोलत जाऊ नको म्हणा, वयानुसार बोलत जावा.
त्यांना त्रेचाळीस टक्के मतं मिळालेली आहेत, त्यामुळं ही मतं आणखी अधिक वाढतील, एवढं चिंता करायची गरज नाही असं म्हणतात विधानसभा.
तुम्ही जर आमचं ठरल्याप्रमाणे दिलं नाही, तुमचे किती टक्के आहेत मला नाही माहीत, शंभर टक्के तरी जरी झालं ती तुम्ही बदल करून तरी सगळं भुईसपाट होणार. तरी मी चॅलेंज देत नसतो आणि एकदा मागं लागलो तर मोडील्याशिवाय सोडित नसतो.
विधानसभा सर्व सपाट होईल.
माझा फडणवीस साहेबांना विरोध नाही, शिंदे साहेबाला नाही, कोणत्याच पक्षाला नाही, पण आरक्षण दिलं तर मी सोडित नसतो. हा, तुम्ही समज समजून घ्या, गैरसमजातून बाहेर या. तुम्हाला थोडंफार दुसरं काही झालं असतं इंजेक्शन देऊन ते ताकद वाढील तुमची, पण गैरसमाजाला इंजेक्शन नाहीये. तुम्ही त्याच्यामुळं त्या भोपळ्यातून बाहेर या. तुमच्या भोवती सांगणारे तुमचे प्रवक्ते आहेत, गणित करून सांगत येत, कॅम्प्युटरवर सांगत येत, तुम्ही त्याच्यातून बाहेर पडा, सत्यता हाताळा. एखादा जाड दिसला म्हणून त्याच्या मागे जनता आहे किंवा तो गैरसमज दूर करू शकतो या भ्रमातून बाहेर पडा. त्याजवळ फक्त ताकद आहे असं समजा, त्याला ढकलून दिलं तर तो पडू शकतो. फोकस ताकद आहे त्याची असं समजा, त्याची व्यायाम केलेली ताकद नाहीये. ते जरा गैरसमजातून बाहेर या. तुमचा शंभर टक्के जरी तुम्ही ती भर काढली तरी जर तुम्ही आमचं काम केलं नाही, तुमचं कोणाचंच येऊन देणार नाही.
आणि तुम्ही आमचं द्या, आम्हाला राजकारणात जायचं नाही. माया मराठ्याचा माझा राजकीय मार्ग नाही, आम्हाला त्या राजकारणाशी देणं घेणं नाही. त्या राजकारणाला तिकडे काडी लागून द्या. आम्हाला आमचे लेकरं मोठे करायचे मराठ्यांचे, आमच्या हक्काचं आम्हाला टिकणारं पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसीतलं आरक्षण आमचं आम्हाला द्या. केसेस मागं घ्या, हैदराबादचं गॅजेट लागू करा. ते राजकारण तुम्हाला लखलाभ हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते. याच्यापेक्षा काय सांगू तुम्हाला, तरी म्हणतात काय होता समाज होता, गैरसमज होता, काय होतं आमकं होतं तमकं होतं.
Narrative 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 narrative
ते पडा राव बाहेर, आणखीन तरी बाहेर पडा. हातातून गेल्यावर पश्चाताप करता टकोर राहून घेतात चापटी, त्या टायमाला वेळ निघून गेलेली असं.
वेळ ओबीसीचे एक नेते तायवाडे त्याने असं सांगितलं, जर ओबीसीतून पुन्हा तेच वाक्य मागच्या आंदोलनाच्या काळात जे झालं होतं तेच, तर आम्ही स्वस्त बसणार नाही.
तो बसलात मला तुम्ही स्वस्त बसलेलाच नाही तुम्ही. आम्ही ओबीसी मराठा गावखेड्यातले एक आहे जाऊ द्या, पण मी त्यांना कधी विरोधक मानले नाही, त्यामुळे त्यांच्या आजपर्यंत मी कधीच प्रश्नाला उत्तर दिलेलं नाही, कारण त्यांना आम्ही विरोधक मानलेलंच आणि मानत पण नाही. कारण शेवटी आम्ही गावखेड्यातले मराठा आणि ओबीसी एक आहेत म्हणून त्यांना उत्तर देत नाहीत. त्याचा अर्थ काय वेगळा नाही काही. मी त्यांना आतापर्यंत किंवा सोडता कोणालाच उत्तर दिलेलं नाही, कारण आम्ही त्यांना शत्रू किंवा विरोधक मानलेलं नाही आणि आम्हाला मानायचं पण नाही, त्यांनाही सोडित.
आता हे नॅरेटिव्हवर दोन्ही बाजूने चर्चा सुरू आहे निकालानंतर. पण तुम्ही असं म्हणाले होते निवडणुकीपूर्वी, मी कुणा मराठा समाजाला सांगत नाही की कुणाला मतदान करावं, ते ते स्वतः ठरवावं. पण आता असं दिसतंय की तुमच्याकडे पाहून तुमच्या आंदोलनाला म्हणजे हे फार काही सरकारने दखल दखल घेतली नाही म्हणून सगळे मराठी एकवटून महाविकास आघाडीकडे गेले का?
मी नव्हतो त्या निवडणुकीत, त्यामुळे मला त्याचं उत्तर द्यायचंच नाही. मी कोणाला पाडा नाही म्हणलं, कोणाला निवडून नाही आणलं. फक्त माझ्या गरीबाला किंमत नव्हती, मराठ्यांना त्यांच्या मताला भेले पाहिजे, अच्छा थरकापच उडाला पाहिजे, हा असं मतदान करा म्हणून सांगितलं होतं. कोणाला पाडा कोणाला निवडून आणा ते माझ्या मराठ्यांनी केलेलं आहे. नाही तर महामराठा ग्राह्य धरतच नव्हते. गरीबाला आम्हाला केर कचऱ्यासारखी किंमत होती. आता माझ्या गरीब मराठ्याच्या चपला सकट पाया पडतात, काच दिशी वाकत येत, गुडघ्याला खाली किती दगड रोतला तरी गुडघा टिकून बळच लोळत येत पायावर गरीबाच्या. माझ्या गरीबाला किंमत आली, उडाला म्हणजे काय कोणी ठेपेल नाही राहिलं.
सरकार उडालाय.
आणखीन काय व्हायला पाहिजे तुमच्या मनाने? तुमच्या मनात आणखीन वेगळं काही आहे का? याच्यापेक्षा काय व्हायचं? असलं तुमच्या मनात काय आणखीन तर जर नाही आरक्षण दिलं तर विधानसभेला बघा तुम्ही माझ्या, नुसते माझ्या बघा तुम्ही, किती यांना काम करू द्या तुम्ही, यांनी घासून आणू द्या काय आणायचं ते. हा तुम्हाला सांगतो, आम्ही पाच सात जाती कार्यक्रमच लावणार यांचा. हा यांना आम्ही, मला राजकारणाला ते छक्के पंजे यायला लागले हळूहळू, यांना उडून देणार आम्ही वाऱ्यात वर, आम्ही सुप्त लाट भोयार पाडणार खालून.
तुम्ही कुणाची वाट लावणार, सत्ताधाऱ्यांची का विरोधकांची?
जरांगेच्या ना जरांगे पाटलाच्या नादी लागू नका. ते आता तुम्हाला नाही दखल घेतल्यावर सांगणार आहे प्रेस घेऊनच मी. दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार कोणचे मतदान कसं होणार यांचे किती विश्लेषक येतात आणि किती आप टू आप टू घेतात खुर्च्या बसून चॅनलवर सभेत भाषणं ठोकल्याने मतदान होत नाही. तुम्ही फक्त मजा बघा विधानसभेत सख्खे पंजे कसे पडत आहेत. हा, तुम्ही हुशार येतोय, तुम्ही चतुर येत नाही स्वतःला, आम्ही बी लय महाचतुर येत. तुम्ही नुसते मजा बघा म्हणा, थोडं थांबा. नसता आमचा आम्हाला द्या, आम्हाला त्या राजकारणाचं काही देणं घेणं नाही. तुम्हाला भाषा कळत असली तर सरकारने समजून घ्या, आम्हाला काही गरज नाही तिची. आम्ही ना फडणवीस साहेबाला शत्रू मानलंय, विरोधक मानलंय, शिंदे साहेबाला विरोधक शत्रू मानलंय, ना कोणाला मानलं. आमचं आम्हाला द्या हे म्हणतोय. तुम्ही वाटा गेली की म्हणून आम्हाला नाही दम निघत, कारण आम्ही खरी स्वाभिमानी आहेत, आम्ही साधे माणसं. हा, आम्ही काय तुमसारखे देत असले इंग्लिशा फंग्लिशा शिकून आलेले नाहीत परदेशात. हा, आम्ही रांगडे लोक आहेत, आम्ही चटणी भाकर खाणारे, बांधावर बसून खाणारे लोक आहेत. आम्हाला आमचं दुःख, आमचं आम्हाला अन्याय माहिती आहे, त्याच्यामुळं आम्ही आमच्या ठाम आहेत. आम्हाला काही गरज नाही. तुम्ही नाही दिलं तर मी गोरगरिबाला देणारं बनवणारे, सगळ्या जातीच्या लोकांना देणारं बनवणारे, समजून घ्या. मला राजकारणात जायचं नाही, आमचा प्रश्न लवकर सोडवा. धन्यवाद.
आणि एक प्रश्न असा आहे की त्या नॅरेटिव्हचा, त्या समाजाचा आता विचार मांडून नवीन नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांचा आहे का तुमच्या आंदोलनाच्या संदर्भात, असं वाटतं का तुम्हाला?
आठ तुम्ही म्हणता गैरसमज पसरेला आहे ना, आम्ही ते नीट करू. जाता ना कोणाकडे नीट करायला तुम्ही? मराठ्याकडे. मराठ्याचा गैरसमज झालेला नाही, त्यांना माहिती यांनी दहा टक्के तर फसिलं ते टिकत नाही, महामंडळ तर काही नाही. सारथीचे पोरं एमपीपी एमपीसीच्या आणखी ओरड ओरडते, सगळ्याला सगळं कळत आहे. कुणबी नोंदी निघालेला असून तुम्ही सर्टिफिकेट द्यायना, काही केलेलं नसून लाखो बरोबर केसेस केल्यात, हैदराबादचं गॅजेट असून लागू करणार. तुम्ही मराठ्याला जाऊन सांगणार काय? तुम्ही घराघरात मराठ्याला सांगितलेलं, तुम्हाला गेलं की ते म्हणणार आहेत पन्नास टक्के ओबीसीतलं टिकणार आरक्षण दी. हा, काय गैरसमज काढणार आहे तो ढेकळाचा? कोणचा गैरसमज काढितो, कोणाला पाठितो? गैरसमज कसा निघल? आता तुम्ही जर धनगर बांधवाकडे गेले आणि त्यांना जर म्हणले आम्ही तुम्हाला एसटीत आरक्षण देत नाही, काय गैरसमज निघणार त्यांचा? त्यांजवळ घटनेत लिहिलेले एसटी धनगर बांधव बारा बलुतेदारांचा वेगळा प्रवर्ग करायचा, तुम्ही करीत नाही. काय गैरसमज काढणार त्यांचा तुम्ही?
तुम्ही प्रमुख मागणी सोबतच सुरुवातीच्या पहिल्या उपोषणापासून ते आतापर्यंत
ते मुस्लिम बांधवाच्या आरक्षणाचा विषय राहिला बरं, त्यांना दहा टक्के दिलेलं आहे, तुम्ही काय गैरसमज काढणार त्यांना? ऐक, आम्ही आरक्षण दहा टक्के देत नाही असं म्हणल्यावर गैरसमज नाही का? गैरसमजच नाही, खरं खरं समाजापर्यंत गेलेलं आहे म्हणून तुमचा कार्यक्रम लागलेला आहे. आणि आम्ही पाच सात जण एकत्र आहे, आणि मग पाच सात म्हणजे जाती, पाच सात जाती एकत्र आहे, आम्ही एकत्र आहे.
पक्षाचं
नाही दिलं की तुमचा भोगा भागा, काय गैरसमज काढता? तुमचे पैसे खर्च होणार, तुमचं फुकट डिझेल गाडीचं जाणार. हा, तुम्ही दीडशे दीडशे रुपये गोळा केलेले असले आणि ते जर टाकले असले तर तुमचे वाया जाणार. आम्ही पन्नास पन्नास रुपये गोळा करून डिझेल टाकीतो आणि ह्या गावातून त्या गावात जातो, तिथं संपलं की पुन्हा गोळा करीतो आणि पुन्हा पुढच्या गावात जातो. आमचं असं लफडं, तसं जर तुमचं असलं तुमचं वाया जाईल.
यशस्वी होणार नाही. त्यामुळे काही शक्ती वापरू नका, खरं आहे ते देऊन टाका आणि मोकळे व्हा.
विजय वडे विजय वडेट्टीवार आज पुन्हा असं बोलले की मराठा आरक्षण देताना ओबीसी आरक्षणाला धक्का नको.
ते दावा ते
विधानसभेला धक्का लागेल मग त्यांना, त्यांना करायचं असेल वर टांगड्या घ्यायचं असेल धोरण वाजून परत. बहुतेक त्यांना राहुल गांधी साहेबांनी सांगितलं असेल मराठ्याच्या विरोधात बोल, मग कळन त्यांना, पुन्हा त्यांना पचका करून घ्यायचा दिसतोय. हे असं घर असतं बघा विरोधी पक्षाचं, गोरगरिबाला न्याय देणारं घर एवढंच आहे. हा बघ, हे असलं जातीवादी घर आहे विरोधी पक्ष नेत्याचं. हेच एक घर असं आहे विरोधी पक्ष नेत्याचं की सगळ्या जनतेला न्याय देणारं घर म्हणजे विरोधी पक्ष. आणि तेच असं एका जातीच्या विरोधात बोलून द्वेष पसरायला लागलं. केली असं आता वेळ त्यांची लोकसभेला विधानसभेला येईन मराठ्याच्या दारात यायचं.
पण तुम्हाला असं वाटत नाही का की सत्ताधारी पण अंगावर घेत आहे, विरोधकही अंगावर घेत आहे, म्हणजे सगळेच अंगावर घेत आहे तुम्ही एकाच वेळी?
मग चुकल्यावर काय करू? त्यांनी चुका केल्यावर मी काय करू? मी काय चूक करतो? माझ्या जातीला बोलायला सहन करू का? सहन करू का? माझ्या जातीवर अन्याय करून घेऊ का? विरोधक असे बोलायला लागले अंगावर घेऊ तर काय करू बा? मग काय चूक आहे? जर आता विरोधी पक्ष नेता मत असं ओबीसी देणार नाही, मी जे बोलतो तेच महामराठा बोलणार आहे, मी काय चूक बोलतोय? मग हे जर काम होस तर मराठ्याला जवळ धरणार असले तर इथून पुढं मराठी शाने होते. आले तुम्ही चार पाच महिन्यांनी यायचं तुम्हाला आमच्याकडे, त्या टायमाला की तो कचका मग तुला बी
म्हणजे तुमचा धसका सत्ताधाऱ्यांनी घ्यायचा आणि विरोधकांनी घ्यायचा आता निवडणुकीत.
लोकसभेत
कमून नाही घ्यायचा, कमून नाही घ्यायचा. माया मराठ्याला काही इज्जत नाही का? माया मराठ्याचा काय गोरगरीब करोडो मराठ्याचा कचरा करता का? येऊन द्या ना नवीन, मग येऊन द्या नवीन. मग आम्ही करायला लागलोच ना, जी जातीचे लोक माझ्या जातीला त्रास देतील त्या जातीचा नेताच होणार नाही, आम्ही पाडून टाकणार आहे. वेळ पडी तिथं उमेदवार देणार नाही, पण त्याला पाड्याशी सोडणार नाही. आम्ही इथून पुढे ब्रिदच ते तयार करणार आहेत. मग आता मराठ्याच्या विरोधात बोलला की त्याच्या विरोधात उमेदवार द्यायचा नाही, पण त्या जातीचा नेता संपवायचा. म्हणजे त्याला धड जातीला मदत करता येत नाही त्याच्या आणि कोणालाच नाही. आणि आमचा आमच्या तर मागात लागलेला आहे.
पण आता लोकसभेमध्ये तुमचाच फायदा घेतला आणि आता ते मात्र लगेच उलटायला लागले असं वाटतं.
होऊ शकतं राहुल गांधी साहेबांनी सांगितलं असेल वरून फोन करून कचाकच बोल म्हणून, होऊ शकतं. त्याचं काय सांगावं आता. आमचा फायदा गोरगरीब मराठ्यांनी त्यांना जर केला असेल, मी आता काय सांगितलेलंच नाही याला कर त्याला कर, तर मराठी हा ना मग माझे गोरगरीब मराठी लगेच पुढे वाचपा काढते.
नाही, पण निकालानंतर आता फडणवीस जे दावे केले की महामंडळ, त्याचबरोबर वेगवेगळ्या योजना वगैरे वगैरे, पहिल्या उपोषणापासून ते आतापर्यंत तुम्ही दहा पंधरा मागण्या सरकारच्या समोर मांडल्या होत्या, त्या किती मागण्या पूर्ण केलेल्या आहेत?
अर्धवट लटकत ठेवल्यात असे.
धड आम्हाला वर चढताय ना खाली उतरताय ना मध्ये लटकून ठेवलंय असं कुंकडच शिरताय ना
मागणी कोणतीच मान्य नाही.
पुढे सगळं लटकून ठेवलंय. मोफत शिक्षण म्हणल्या मुलीला आता मिळा नाही वाटतं ते. कुणबी प्रमाणपत्र निघालेत, ईडब्ल्यू एस मध्ये पहिले पोरं फॉर्म भरलेत, ईडब्ल्यू एस आणि एसीबीसी, त्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र असून इकडे येत आहे ना, लटकून नाही ठेवलं काय. नोंद मिळालेली असून प्रमाणपत्र मिळालं, प्रमाणपत्र मिळाले तर ते पटापटा द्यायना, त्या याच्या नावाखाली तसे ठेवलेत प्रमाणपत्र मिळालेले व्हॅलिडिटीच्या व्हॅलिडिटीच्या नावाखाली लटकून ठेवले. तसेच पुऱ्या महाराष्ट्रातले कालच बीड जिल्ह्यातले पोर आले होते की त्यांनी सांगितलं आमची व्हॅलिडिटीच करीना, दोन दोन तीन तीन महिने झाले आणि काय करावं, काय कामं केले त्यांनी. सगळ्या जाती यांनी लटकून ठेवल्यात, त्यामुळे सगळ्या जातीने यांनाच लटकेलं. आता विधानसभेत लटकून टाकू, काय त्याला एवढं लय टेन्शन घ्यायचं काम नाही. जवळ जीव आहे मायात तोवर मी उपोषण करीन. माया जातीसाठी संघर्ष करणं माझं काम आहे, गोरगरिबाला न्याय देणं काम आहे. काही काही जण नवीन माहिती मिळाली, लय भाषणं ठोकायला लागले जणून आता, लय पिलावळती लय भाषणं ठोकायला लागले मराठ्याच्या विरोधात सध्या, याव करिंगेन त्याव करिंगेन. ठीक आहे, आता एक जणाचा लावलं ठेप्याला, आता विधानसभेला त्याला बी ठेप्याला लावतो मग. हा तुमच्या जातीचा नेता पाडिणार मग आम्ही उमेदवार देणार नाही तिथं, म्हणजे तो ही मगरुरी कमी होईल. अबाक ह्या असल्या चिल्लर चाळे करणाऱ्या दहा पाच लोकांमुळं त्यांच्या जातीच्या नेत्याला भोगायची वेळ आली आणि ते काय त्यांना गप करीणार असं आहे का? ठीक आहे, बघतो तुम्ही किती दिवस अन्याय करतात.